नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा, हवाई दल भारतीय विमानतळ प्राधिकरणाला जमीन देणार, संरक्षण मंत्र्यांची माहिती. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करण्याची काँग्रेसची मागणी. क्षेपणास्त्र भेदक अश्विन या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. तामिळनाडू, केरळ आणि पुडुचेरीमध्ये उद्या विधानसभा निवडणुकांच्या मतदानासाठी चोख बंदोबस्त. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एक लाख क्विंटल बियाणं शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध करून देण्याची एकनाथ खडसे यांची घोषणा. तेलंगणमधल्या अपघातात नांदेडमधल्या एकाच कुटुंबातले पंधरा जण ठार, तर इंदापूरजवळच्या अपघातात सात जण ठार. सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीनं पटकावलं रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन सहा दिवसांनी लांबण्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. लोहगाव इथल्या पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी भारतीय हवाई दल विमानतळ प्राधिकरणाला पंधरा पूर्णांक चौऱ्याऐंशी एकर जागा देणार आहे. त्यामुळे पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. या संदर्भात संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या अध्यक्षतेखाली आज पुण्यात बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. पुणे विमानतळावर वाढलेली प्रवाशांची गर्दी लक्षात घेता विस्तारीकरणासाठी ही जमीन दिली भाडेतत्वावर दिली जाईल. याबाबतची कायदेशीर प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाणार असून त्यापूर्वी विस्तारीकरणाच्या कामकाजाला सुरुवात करण्यात येईल, अशी माहिती पर्रीकर यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना दिली. वाहतुकीची कोंडी कमी व्हावी या दृष्टीनं विमानतळाकडून शहराकडे जाणाऱ्या रस्ता रुंदीकरणाला तत्वतः मान्यताही देण्यात आली.
अडचण लक्षात घेऊन इंडस्ट्रीयल बेस आहे, इकडे मोठ्या प्रमाणावर कार्गो हँडल होतो, पॅसेंजर्सना जास्त हे करायला पाहिजे म्हणून आम्ही दोन निर्णय दोन तीन निर्णय घेतलेले आहेत. त्यातला त्यांनी जे मागणी केली होती फेज टू या संदर्भात पुढच्या दोन महिन्यात निर्णय होईल. म्हणजे फेज टू कंप्लीट होण्याच्या अगोदर नवीन एअरपोर्ट चालू झाला पाहिजे. पण फेज वन ज्याच्यामुळे जवळजवळ तीस चाळीस टक्के या एअरपोर्टच्या कॅपॅसिटीमध्ये वाढ होऊ शकेल.
या बैठकीला पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, राज्यमंत्री दिलीप कांबळे, खासदार अनिल शिरोळे यांच्यासह आमदार जगदीश मुळीक आणि योगेश टिळेकर उपस्थित होते. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं दाखल केलेल्या नव्या आरोपपत्राच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या दहशतवाद विरोधाच्या कटिबद्धतेवर काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. काँग्रेस नेते आनंद शर्मा यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन एनआयएच्या तपासावर टीका केली. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करावा अशी मागणी शर्मा यांनी केली. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी एनआयएनं नुकतंच नवं आरोपपत्र दाखल केलं. यात साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांचं नाव नसून अन्य सहा जणांची नावं सबळ पुराव्याअभावी आरोपपत्रात नमूद करण्यात आलेली नाहीत. तर या आरोपपत्रात कर्नल प्रसाद पुरोहितसह दहा जणांवर आरोप ठेवण्यात आलेत. मात्र सर्व आरोपींवर यापूर्वी ठेवण्यात आलेला मकोक्का काढून टाकण्यात आलाय. मालेगाव प्रकरणी राज्याच्या दहशतवाद विरोधी पथकानं केलेल्या तपासावर एनआयएनं पाणी फिरल्याची टीका करत एनआयए म्हणजे नमो इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असल्याचा टोला शर्मा यांनी यावेळी लगावला आहे. क्षेपणास्त्र भेदक अश्विन या क्षेपणास्त्राची आज ओदिशा तटावर यशस्वी चाचणी घेण्यात आली. स्वदेशी बनावटीचं हे क्षेपणास्त्र असून शत्रूच्या कुठल्याही क्षेपणास्त्राचा वेध घेण्याची क्षमता त्याच्यात आहे. सकाळी सव्वा अकराच्या सुमाराला ही चाचणी झाल्याची माहिती डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं दिली आहे. बंगालच्या उपसागरात तैनात नौदलाच्या एका जहाजावरून पृथ्वी क्षेपणास्त्र सोडण्यात आलं. त्याचा अचूक वेध हवेतच अब्दुल कलाम बेटावरून सोडण्यात आलेल्या क्षेपणास्त्र भेदक क्षेपणास्त्रानं घेतला अशी माहिती संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं दिली आहे. साडेसात मीटर लांबीचं हे क्षेपणास्त्र असून त्यावर दिशादर्शक यंत्रणाही आहे. तामिळनाडू, केरळ आणि पुडुचेरी इथे उद्या विधानसभा निवडणुकांसाठी मतदान होणार असून यासाठी निवडणूक आयोगानं पूर्ण तयारी केली आहे. तामिळनाडूमध्ये एकूण दोनशे चौतीस विधानसभा जागांपैकी दोनशे तेहतीस जागांवर मतदान होणार आहे. एकूण तीन हजार सातशे शहात्तर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून मतदारांची संख्या पाच कोटी ब्याऐंशी लाख आहे. मतदानासाठी एकूण सहासष्ट हजार सात मतदान केंद्र असून त्यापैकी पाच हजार चारशे सतरा संवेदनशील तर एक हजार दोनशे तेवीस अतिसंवेदनशील आहेत. मतदान सुरळीत व्हावं यासाठी सुमारे पावणे पाच लाख अधिकारी तैनात करण्यात आले आहेत. केरळमध्ये विधानसभेच्या एकूण एकशे चाळीस जागांसाठी मतदान होणार असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी राज्य आणि केंद्रीय राखीव पोलीस दलांचे जवान तैनात करण्यात आले आहेत. केरळमध्ये एकूण एक हजार दोनशे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून एकवीस हजार सहाशे सेहेचाळीस मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. दोन्ही राज्यात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून त्यादृष्टीनंही तयारी करण्यात आली आहे. पुडुचेरीत विधानसभेच्या तीस जागा असून त्यासाठी तीनशे चव्वेचाळीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आगामी हंगामात एक लाख क्विंटल बियाणं शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध करून दिलं जाईल, अशी घोषणा कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा इथे बहुळा धरणावरून तात्पुरती पाणीपुरवठा योजना आज खडसे यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात यंदा चौदा कोटी एकोणनव्वद लाख क्विंटल बियाणांची आवश्यकता असून सध्या राज्यात सतरा कोटी नव्वद लाख क्विंटल बियाणं उपलब्ध आहे. तसंच बीटी बियाणं उपलब्ध आहेत. शासनातर्फे शेतकऱ्यांना नाममात्र भाडेदरावर अवजारही उपलब्ध करून दिली जातील, असंही खडसे यांनी यावेळी सांगितलं. जळगाव जिल्ह्यातल्या भडगाव इथे शासकीय धान्य गोदामाचं उद्घाटनही आज खडसे यांच्या हस्ते झालं. शेतकऱ्यांनी मेहनतीनं पिकवलेल्या अन्नधान्याची योग्य पद्धतीनं साठवणूक करणं, मालाला योग्य बाजारभाव मिळवून देऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी गोदामं उभारण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजनही उपस्थित होते. भाजपा कर्जमुक्तीच्या विरोधात नाही, मात्र सध्या शेतकरी कर्ज परतफेड करण्यास सक्षम नाही, त्यामुळे त्याला सक्षम करून कर्जमुक्ती केली पाहिजे, अशी भाजपाची भूमिका असल्याचं प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी सांगितलंय. ते आज लातूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या तसंच हरंगुळ इथल्या जलसंधारणाच्या कामाची त्यांनी पाहणी केली. मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या कामासाठी भाजपातर्फे पंचवीस लाखांचा निधी त्यांनी घोषित केला. आगामी खरीप हंगामाच्या तयारीसाठी सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची तातडीची मदत द्यावी, अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विखे पाटील यांनी आज औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर, गंगापूर, कन्नड आणि सिल्लोड या दुष्काळी भागांचा दौरा करून उपाययोजनांचा आढावा घेतला. त्यानंतर ते बोलत होते. विधिमंडळाच्या गेल्या पाच अधिवेशनांपासून काँग्रेस शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी करत आहे, मात्र सरकारनं विविध सबबी सांगून ही मागणी मान्य केली नाही, असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मदतीचा हात द्यायचा असेल तर कर्जाचं पुनर्गठन न करता कर्जमाफीचा आग्रह त्यांनी यावेळी केला. विखे पाटील यांनी या दुष्काळी दौऱ्यात शेतकऱ्यांशी संवादही साधला. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आज भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते गुजरातमधल्या दाहोद इथे झाला. गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यांचा या टप्प्यात समावेश आहे. कार्यक्रमाला केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासह गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान उपस्थित होते. यावेळी दाहोद या जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांना घरगुती सिलेंडरची मोफत जोडणी देण्यात आली. योग आणि आयुर्वेदाच्या प्रचारासाठी भारतानं काल जागतिक आरोग्य संघटनेसोबत ऐतिहासिक करार केला. जिनेव्हा इथे झालेल्या या करारावर भारतातर्फे आयुष मंत्रालयाचे सचिव अजित सरन आणि जागतिक आरोग्य संघटनेचे सहाय्यक महासंचालक यांनी स्वाक्षरी केली. या करारान्वये पारंपरिक आणि पूरक औषधांच्या सेवा तरतुदीच्या सुरक्षित आणि परिणामकारक प्रचारासाठी भारत आणि जागतिक आरोग्य संघटना परस्परांना सहकार्य करणार आहेत. चार वर्षासाठी हा करार राहणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या बावीस तारखेला मन की बात या कार्यक्रमातून जनतेला आकाशवाणीवरून संबोधित करणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा विसावा भाग आहे. कार्यक्रमासाठी नागरिक आपले विचार कळवू शकतात. नागरिकांच्या निवडक ध्वनिमुद्रित संदेशांचा कार्यक्रमात समावेश केला जाऊ शकतो. यासाठी फोन लाईन्स आजपासून अठरा तारखेपर्यंत खुल्या ठेवण्यात येणार आहेत. देशभरात एकंदरच बालिकांबाबतची प्रतिमा बदलत आहे आणि हा बदल घडून आला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बेटी बचाव बेटी पढाव या मोहिमेमुळे. याच मालिकेत आज आपण पाहणार आहोत हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या राज्यात मुलींच्या जन्मामुळे होत असलेला आनंद.
बेटी धनाची पेटी असं म्हटलं जातं, परंतु या मुलींना ना सन्मान मिळत होता ना समानता. मात्र हे सर्व बदललं ते बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी. याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम सुरू केली आणि संपूर्ण देशात बदलाची एक लाटच निर्माण झाली. याचा खरा परिणाम दिसून आला तो मुलींची संख्या कमी असलेल्या हिमाचल प्रदेश आणि हरियाणा या राज्यात. हिमाचल प्रदेशातल्या मंडी जिल्हा प्रशासनानं मुलींच्या जन्माला प्रोत्साहन देण्यासाठी मेरी लाडली या अभियानाला सुरुवात केली. या अभियानाअंतर्गत मुलीचा जन्म झाल्यावर उपायुक्त संदीप कदम हे स्वतः त्या घरी जाऊन त्या कुटुंबियांचं अभिनंदन करतात. तसंच मुलगा आणि मुलगी यातला फरक दूर करण्यासाठी मुलींना भेटवस्तूही देतात. याच अभियानाचा भाग म्हणून जिल्हा प्रशासनानं पन्नास अभिनंदन गीतही तयार केली आहेत. मुलीच्या जन्मानंतर हीच गीतं सर्वत्र वाजवली जातात. हाच बदल सिरमौर जिल्ह्यातही दिसून आला आहे. या जिल्ह्यात आता दर हजार मुलांमागे एक हजार चारशे चव्वेचाळीस मुले आहेत. स्त्री भ्रूण हत्येला प्रतिबंध घालण्याच्या उद्देशानं देशातल्या शंभर संवेदनशील जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली. आता या मोहिमेचे परिणामही दिसून येऊ लागले आहेत. केवळ जन्मच नव्हे तर मुलीच्या शिक्षणावर भर, लैंगिक समानता, शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शौचालय यावरही भर देण्यात येत आहे. या शंभर जिल्ह्यांमध्ये ही मोहीम सुरू करण्यात आली, तिथं दृश्य परिणाम आता दिसून येत आहेत. सरकारनं बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम सुरू केली असली तरी पूर्णत्वास नेणं ही आपणा सर्वांचीच जबाबदारी आहे.
उत्तम दर्जाचं दूध हवं असेल तर निरोगी गायी असणं आवश्यक आहे. तसंच गायींचा आहारही सकस असायला हवा. हाच विचार करून पुण्यातल्या भोर इथे राहणाऱ्या एका शेतकऱ्यानं हायड्रोफिनिक पद्धतीनं मक्यापासून चारा तयार केला आहे.
भोरजवळच्या हरतळी इथले संजय जगताप हे प्रयोगशील शेतकरी गेल्या पंधरा वर्षापासून गोपालन व्यवसाय करत आहेत. वैशिष्ट्य म्हणजे गोपालनाची हायड्रोफिनिक पद्धत. या पद्धतीत मक्यापासून चारा तयार केला जातो. ट्रेमध्ये मक्याची बी ठेवली जाते. सूक्ष्म तुषार सिंचन पद्धतीनं आर्द्रता वाढवली जाते. त्यामुळे केवळ सात दिवसात दोन किलो मक्यापासून अठरा ते वीस किलो चारा तयार होतो. यावर कोणतंही औषध तसंच फवारणी केली जात नाही. त्यामुळे दूध उत्पादनातही वाढ झाली आहे.
एक चारा सुरू करून आम्ही गेले दोन वर्ष सुरुवात केलेली आहे आणि ती गुरांना टाकल्यास ती आवडीने आणि खातात आणि ते पौष्टिक आहे, त्यामुळे त्यात दुधाची पण वाढ होती.
संजय जगताप यांच्याकडे पन्नास मुऱ्हा जातीच्या म्हशी तर पन्नास होलस्टाईन संकरित गायी आहेत. त्यांना गायीपासून दररोज सातशे पन्नास लिटर तर म्हशींपासून सहाशे पन्नास लिटर दूध मिळतं. हायड्रोफिनिक पद्धतीमुळे दूध उत्पादनात वाढ करणं शक्य झालं आहे. चारा उत्पादनाची ही निराळी पद्धत गोपालन करणाऱ्या इतर शेतकऱ्यांनाही फायदेशीर ठरू शकेल.
जम्मू काश्मीरमधल्या आरोग्य संस्थांचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांच्या आधुनिकीकरणासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी या सीमावर्ती जिल्ह्यातल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन नड्डा यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. जम्मू काश्मीरमध्ये केंद्र सरकार लवकरच दोन कॅन्सर रुग्णालयं सुरू करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये तीन वैद्यकीय महाविद्यालयं स्थापन करायला केंद्र सरकारनं नुकतीच मंजुरी दिली आहे. एकेकाळी मिठाचं आगार अशी ओळख असलेल्या पेणमधल्या मिठागरं गेल्या काही वर्षापासून ओस पडली आहेत, त्याबाबतचा हा वृत्तांत.
रायगड जिल्ह्यात सुमारे साडेचार ते पाच हजार हेक्टर खाजण क्षेत्रातली मिठागरं पूर्वी संपन्न होती. पण अलीकडच्या काळात मिठाच्या उत्पादनासाठी होणारा अव्वाच्या सव्वा खर्च आणि तुलनेनं कमी मिळणारं उत्पन्न यामुळे उन्हावर पिकणारी ही पांढऱ्या शुभ्र स्फटिकांची शेती अखेरच्या घटका मोजत आहे. शिवाय खारभूमी क्षेत्रातले संरक्षक बंधारे फुटून खारं पाणी शेतात शिरल्यानं जमीन नापीक झाली आहे आणि मजुरांचीही वानवा असल्यामुळे मीठ शेती नष्ट होण्याच्या मार्गावर आहे असं स्थानिक सांगतात.
प्रोडक्शन इथं कमी निघतंय समुद्राच्या पाण्यावर मिठागरं आणि मजूर भेटत नाही. मजूर भेटत नसल्यामुळं मिठागरं सोडूनच दिली, परवडतच नाही हो. खर्च जास्त, उत्पन्न कमी, त्याच्यामुळं दुर्लक्ष केलं त्या आगरांवर सगळ्यांनी.
मिठागरांची अवस्था एक अत्यंत दुरावस्था झालेली आहे. नवीन पिढीला म्हणजे इकडे येण्यास म्हणजे उत्सुकता नाही.
पेणमध्ये सध्या बोरी, शिर्की अशा काही ठराविक गावांमध्येच मिठागरांचे मालक अल्प प्रमाणात मिठाचं उत्पादन घेत आहेत, पण मोठी मिठागरं मात्र बंदच आहेत.
आम्हाला परवडत नाही. परवडणार नाही म्हणजे काय, भाव मिठाला एक तर भाव नाही मिळत आणि कामगार नाही मिळत मिळू शकत हो. त्याच्यामुळे आम्ही घरातलीच माणसा कसं तरी स्वतःपुरता धंदा करतो आम्ही, एवढाच मात्र.
रायगडमध्ये आता विकास प्रकल्प येऊ लागलेत, त्यामुळे त्यांना जमिनी विकून चांगली कमाई करण्याकडे स्थानिकांचा कल दिसून येतोय. एकंदर पाहता पेणमधली मिठागरं आणि मीठशेती इतिहास जमा तर होणार नाही ना, असं प्रश्नचिन्ह उभं टाकलं आहे.
मुंबई गोवा महामार्गावरच्या रायगड जिल्ह्यातल्या इंदापूर जवळ आज पहाटे शिवनेरी बस आणि कार यांच्यात झालेल्या अपघातात सात जण ठार झालेत. शिवनेरी बस पणजीहून मुंबईकडे येत असताना हा अपघात झाला. मुंबई गोवा महामार्गावर सध्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. दरम्यान तेलंगणमधल्या आदिलाबाद जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या अपघातात पाच मुलांसह पंधरा जण ठार झालेत. अपघातात ठार झालेले सर्व प्रवासी नांदेड जिल्ह्यातल्या भोकर इथले असून ते निजामाबाद इथे वीटभट्टीवर कामाला होते आणि ऑटोमधून देवदर्शनाला जात होते. त्यावेळी समोरून आलेल्या टिप्पर ऑटोनं धडक दिली आणि बऱ्याच अंतरापर्यंत तिला ओढत नेलं. टिप्परच्या वजनाखालीच ते सर्वजण दाबले गेले असं पोलिसांचं म्हणणं आहे. भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस जोडीनं रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. आज झालेल्या महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं रशियाच्या इकाटेरिना माकारोवा आणि एलिना वेस्निना जोडीचा सहा एक, सहा सात आणि दहा दोन अशा सेट्समध्ये पराभव केला. पुरुष दुहेरीत रोहन बोपन्ना आणि फ्लोरिन मेरगिया यांना उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला, तर पुरुष एकेरीत नोवाक जोकोविचनं अंतिम फेरी गाठली आहे. त्याचा सामना अँडी मरेसोबत आज होणार आहे. महिला एकेरीत सेरेना विल्यम्स आणि मेडिसन की यांच्यात अंतिम सामना होणार आहे. चीन तायपेई इथे झालेल्या आशियाई स्क्वॅश अजिंक्यपद स्पर्धेत आज भारतीय महिला संघाला रौप्य पदकावरच समाधान मानावं लागलंय. आज झालेल्या अंतिम सामन्यात मलेशियानं भारताचा शून्य दोन असा पराभव केला. आणि आता हवामानाचं वृत्त. मोसमी पावसाचं आगमन यंदा केरळमध्ये लांबण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये सात जूनला दाखल होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यामध्ये तीन ते चार दिवसांचा फरक पडू शकतो असंही विभागानं स्पष्ट केलंय. सर्वसाधारणपणे मान्सून केरळमध्ये एक जूनला दाखल होतो. दोन हजार अकरामध्ये तो एकोणतीस मे रोजी तर दोन हजार चौदामध्ये सहा जून रोजी दाखल झाला होता. दरम्यान मोसमी पावसासाठी हिंदी महासागरात अत्यंत अनुकूल स्थिती निर्माण झाली असून निकोबार बेटं, दक्षिण अंदमान समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात तो सतरा मेच्या सुमाराला दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
राज्यात आज पंढरपुरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या उर्वरित भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथे सेहेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील. तसंच येत्या दोन दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहील असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान सव्वीस, नागपूर सेहेचाळीस आणि एकोणतीस, पुणे चाळीस आणि चोवीस, औरंगाबाद बेचाळीस आणि एकोणतीस, नाशिक चाळीस आणि तेवीस, कोल्हापूर पस्तीस आणि सव्वीस, रत्नागिरी चौतीस आणि एकोणतीस, सोलापूर बेचाळीस आणि अठ्ठावीस आणि अमरावती कमाल त्रेचाळीस आणि किमान अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पुणे विमानतळाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा, हवाई दल भारतीय विमानतळ प्राधिकरणाला जमीन देणार, संरक्षण मंत्र्यांची माहिती. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करण्याची काँग्रेसची मागणी. क्षेपणास्त्र भेदक अश्विन या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. तामिळनाडू, केरळ आणि पुदुचेरीमध्ये उद्या विधानसभा निवडणुकांच्या मतदानासाठी चोख बंदोबस्त. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी एक लाख क्विंटल बियाणं शंभर टक्के अनुदानावर उपलब्ध करून देण्याची एकनाथ खडसे यांची घोषणा. तेलंगणमधल्या अपघातात नांदेडमधल्या एकाच कुटुंबातले पंधरा जण ठार, तर इंदापूरजवळच्या अपघातात सात जण ठार. सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीनं पटकावलं रोम मास्टर्स टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि केरळमध्ये मान्सूनचं आगमन सहा दिवसांनी लांबण्याचा भारतीय हवामानशास्त्र विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नव्या पिढीपर्यंत कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व पोहोचवण्यासाठी आज जगभरात जागतिक कुटुंब दिवस साजरा केला जातोय. समाजव्यवस्थेतील कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व आणि बदलत्या कुटुंब व्यवस्थेचे सकारात्मक नकारात्मक परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ वाणी कुल्लहळी यांना आज रात्री साडे करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.